फलटणवरून आलेले विद्यार्थी यांचा प्रोजेक्ट आहे, यांच्याकडे विचारूया काय आहे.
सेफ्टीसाठी बनवलेला.
सांग, आता काय तुझा प्रोजेक्ट आहे, उद्देश?
आपण हा लाईफ सेफ्टीसाठी प्रोजेक्ट बनवलेला आहे, म्हणजे जीवनाची हमी. ह्या प्रोजेक्टमध्ये असं आहे की जशी एखादी गाडी असते टाटा कंपनीची वगैरे, जी आपल्याला 5 स्टार सेफ्टी देते, तसा हा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये जर हे आपलं घर आहे, या घरामध्ये राहणारा माणूस हे पूर्णपणे सेफ फील करणार आहे स्वतःला. भले तो LPG गॅसपासून असो, कुठल्या आगीपासून असो, चोरापासून असो, बिबट्यापासून असो, कोणत्याही गोष्टीपासून तो स्वतःला सेफ फील करणार आहे. तर त्यासाठी मेनली ह्या प्रोजेक्टचा उद्देश आहे की LPG गॅससाठी आपण हे बनवलेला आहे. तर इथे MQ2 sensor आहे, MQ2 gas detection sensor, त्याखाली फायर डिटेक्शन सेन्सर आहे. इथं हा आपण जो हे असतो, आपण इथं गॅस रेग्युलेटर लावलेला आहे, त्याला सर्वो मोटर लावलेली आहे जी रेग्युलेटर ऑफ करणार. इथं एक्झॉस्ट फॅन लावलेला आहे जो की लीक झालेल्या गॅसला बाहेर काढेल. त्यानंतर आपण एक डिस्प्ले लावलेला आहे. या डिस्प्लेवर आपण अशी वाक्य डिस्प्ले करणार की जसं की do not smoke near this house, do not start vehicle, म्हणजे घराजवळ व्हेकल स्टार्ट करू नका, कारण की व्हेकलमध्ये एक स्पार्क प्लग असतो जो स्पार्क उत्पन्न करतो, त्याच्यामुळे चिंगारीनी आग लागू शकते. आणि जेव्हा आपण कोणी धूम्रपान करतो घराजवळ, तेव्हा ही आग लागायचे चान्सेस असतात. घराचा जो मालक आहे, ओनर, त्याच्या मोबाईलला आहे ना एक मोबाईल तयार केलेला आहे. इथे एक स्वतःचा मी या प्रोजेक्टसाठी एक फ्रिक्वेन्सी बँड डेव्हलप केलेला आहे जो 27 मेगाहर्ट्झवर चालतो. हा मोबाईल पण त्या फ्रिक्वेन्सीवर चालतो. हा कुठल्याही सॅटेलाईटला कनेक्टेड नाही. इथं ट्रान्समीटर आणि रिसिव्हर लावलेला आहे. आणि त्याच प्रकारे सेम फ्रिक्वेन्सीवर ह्याच्यामध्ये ना AI generated voice आहे जो इथून आपल्याला ऐकू येतो आणि सेम प्रकारचं ह्याच्यामध्ये पण केलेलं आहे. आणि जसं की ग्राम सुरक्षा यंत्रणा असती, तसंच आपण या प्रोजेक्टमध्ये पण लावलेलं आहे. एक सेफ्टी बटन लावलेलं आहे की ते आपण इथं दाबलं तर शेजारच्या घरात, जर तुमच्या घरात चोर आला, कोणी बिबट्या वगैरे आला, तर तुम्ही हे बटन दाबलं तर शेजारची जेवढ्या पण रेडियसमध्ये, 1-2 किलोमीटरच्या रेडियसमध्ये जेवढी पण घर आहेत त्या सगळ्या घरांना सतर्क करणार. जसं की तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बजरनी हे वर्क झालेलं आहे. आणि इथं आहे ना तुम्हाला मी याचा पण डेमो दाखवतो की कसं एक, हे बघा, इथं जेव्हा इलेक्ट्रिसिटी आपल्या घरामधून फ्लो होती तेव्हा असे स्पार्क क्रिएट होतो, ज्याच्यामुळे आहे ना आग लागायचे चान्सेस असतात. आणि त्यानंतर तुम्हाला हे दाखवतो, हे लावलेली आहे जी की सेन्सर ॲक्टिवेट होताच बंद होणार. आता मी सगळ्यात पहिल्यांदा LPG leak करतो, तो डिस्प्ले चालू होणार, लाईट बंद होणार, ही रेग्युलेटर बंद होणार, एक्झॉस्ट फॅन चालू होणार आणि तिकडं अलार्म जाणार त्या घरात. ही शेजारच्यांचं घर आहे. ह्याची रेडी ह्याची आत्ता हे सध्याला ह्याची रेंज आहे ना ही 15 मीटर आहे. पण आपण जर हाय फ्रिक्वेन्सी वापरली, जसं की 2.4 गिगाहर्ट्झ, तर ह्याची रेंज 2-2 किलोमीटरपर्यंत जाऊ शकते, जी ड्रोनमध्ये ऑलरेडी यूज करतात. मग आता बघा, ते बघा, तिथं गॅस अलार्म चालू झाला.
आवाज गेला.
सर, 2च मिनटं याच्यामध्ये.
हा, तिकडे फॅन फिरतोय, तिकडे सेन्सर.
रेग्युलेटरही बंद झालेला आहे. आणि तिथं आता सर जेव्हा, आणि इथली लाईट पण बंद झालेली आहे, जेव्हा मी आग लावणार, तुम्ही बघू शकता सर, इथून आहे ना कार्बन डायऑक्साईड बाहेर झालेला आहे. जसं की घरामध्ये गॅस लीक झाला आणि जर